नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज तरी चाललो बाहेर फिरतोय मित्रांवांगडा आणि आज चाललो नीलम कंट्रीजला स्विमिंग पूलवर मस्त की मजा करू. आणि हे आमचं तन्मय तन्मय आणि मी आता तरी येऊ, बाकीचे येतात आता हळूहळू येतात.
हळूहळू येतात.
चला फायनली सगळे इलेले असत आणि आता चाललो आम्ही पूलला.
चला घुमा, चल काढ तू गाडी काढ जाऊचा.
जाऊया बरं काय.
कुठं मी गाडी तर चोरीक जाता आतमध्ये असतात हे.
गाडी टाकायचा मग थंयच असता काय थंय ना काय.
गाडी बाहेर लावची लागता सगळ्यांना. असो बाहेर इला निघायची केस दिले तू चल चल चड्डी मॅन धावता आपलो.
चला फायनली नीलम कंट्रीज स्विमिंग पूलकडे पोहोचलेलो आम्ही. आता मस्त की मजा करूया धमाल. स्विमिंग पूलच्या बाथरूम मध्ये गेलो, पहिला शॉवर घेऊच लागतं आहे स्विमिंग पूल मध्ये उतरायच्या आधी. चला शॉवर घेतो ते वर बघूया आपण. शॉवर
शॉवर घेऊन बाहेर इलो आणि राजने मस्त पाण्यात उडी मारून सूर मारल्यान. म्हटलं तर त्याच्या पाठोपाठ मी पण मारतोय. चला
असं पूल मध्ये मस्त की मजा. यो
सगळे बॉयज बॉयज मस्ती केलो, म्हटलं बॉयजगिरी करू नको काहीतरी. आम्ही ठरवलं पाण्यात मस्तपैकी एकदम हे लावायची, रेस लावायची. आणि तुम्ही बघू शकता हे रेसचे रिझल्ट काय येतात ते. मी सेकंड नंबरला येले आणि आमचो अथर्व मस्त की हात मारीत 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 हळूहळू भटकागत चलत पुढे गेलो.
चला जरा मित्रांनो, आम्ही खूप मजा करतो पूल मध्ये, तुम्ही पण यावा मजा करू.
म्हणजे जनाब हम लडके हे, आम्ही एवढ्यावर थोडीच थांबणार आहोत. आम्ही मस्त की वर दहीहंडी करी करीत होतो. दहीहंडी करता करता बघा आम्ही कसं पडलंय, मस्त की तोंडावर पडलंय आणि पाणी खूप एकदम जोरात तोंडावर बसलेला, पण मजा पण तितकीच दिलेली. आणि हे आमचा चाललेला रिंगा रिंगा रोजेस, एकदम मस्ती चालली, धम्माल एकदम. पोरगे पोरगे गेलो काय मस्ती वेगळीच मजा, एक अनुभव वेगळाच असतात. तुम्ही पण सगळे मुलं मुलगा एकदम असे गेलास ना, मुलगी काय कळतं तुमका कशी मजा येतात ती.
कायच मस्ती चालली आहे, तुम्ही बघू शकता एकदम मस्त की. हा मित्रांबरोबर पण फायनली कणकवली गेल्या वासना पहिल्यांदा फुल फर्स्ट टाइमला. तुम्ही पण या आणि आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. काय करा, हॅलो करा चल.
ए हॅलो होती गाईस.
हॅलो ए राजगीर. गायच पूलच्या बाहेर होता तरी मस्त की मस्ती करतो चल्ला.
डोका खाली गेला ना गॅप मार ना फुल खाली गेला.
आणि आता जाऊचा वेळ येईल, दहा पंधरा मिनिटात आम्ही निघतलो इथून. तो सर मस्ती करूया वायची होते.
पेवता पेवता गुलाबाची एक पाकळी गावली आमका. म्हटलं प्रपोज ट्रायल पण करून टाकूया. प्रपोजची प्रॅक्टिस करी होतो अंडर वॉटरची पण. चला तर म्हटलं लॉंग जम्पची कॉम्पिटिशन लावूया. राजने पहिली मारल्यान, दुसरी उडी मी मारले, तिसरं आमचं तर हळू येऊन थोडीशी छोटीशी उडी मारल्यान. आणि तुम्ही बघू शकता मिलिंद आमचं ते काय पेवाक येत नाही, थंय येऊन उडी मारल्यान मग शेवटी त्यांना काठावर.
फायनली स्विमिंग पूलवर ना निघालेले असो.
मस्त किंवा मज्जा गेले. आज पहिल्यांदा माझं फर्स्ट टाइम स्विमिंग पूल. आम्ही नदीक जातो सहसा, आज first time swimming pool.
राशी गाडी हा करणार काढूकच गावात नाही.
Swimming pool आयलंय. डिक्यू कड डिक्यू कड ते थांबता अरे.
काय ठेवचा? चल टावेल घे, चलता.
चला टावेल खांद्यावरच आता, डिक्की उघडी नाही फायनली. नको राहा ते मी घेते खांद्यावर, मी घेते. माका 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 दे बरे जा ना, टावेलासाठी वाढतो आम्ही. चला फायनली.
तर ह्या व्हिडिओ एवढंच, भेटूया पुढचा व्हिडिओ.
अरे आता काय झाला बोल मरे.
जरा फोन कॅमेरा चेक कर.
या व्हिडिओत एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओ.
चेक कर ना हा सोळा हजार त्याचे
तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, चला योगीसाठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला आता घरात जातो. आज डायरेक्ट जायचा, त्याच्यामुळे मस्त एक मजा येते. चला फायनली दारिस्त्या घराकडे इलेला असं मस्त पैकी श्रेयस भात होईल प्रिपेअर घे. ही आई
हा ये.
आई माझी आई.
काय बापू बरंच ना?
होय बाय. हा आमचा तायग्या, तायग्या पुण्यातून येला आणि आता चालला चार पाच दिवसात पंधरा तारखेक.
सुट्टी नाही रे माका.
सुट्टी नाही ते का?
मग तू येतच तर चल पुण्यात.
चल मारून बिरून.
चालत चल, तू म्हणशीत तेव्हा. आता माझी सुट्टी संपली नेलं.
सुट्टी संपली नाही, माका सुट्टी नव्हती.
मग बाकी काय?
बाकी ठीक. पाठी तुम्ही बघू शकता टीव्ही चालू असा आणि हे आजी टीव्ही बघता, काकी आजी आमची टीव्ही बघता, झोपले व्हायच नाही. तर मंडळी आता जिलो आम्ही सभा मंडपात सगळ्यांसाठी चहा घेऊन.
ए मी बा भुतूर ए आम्ही बाहेर जाऊ.
हा, सगळ्यांसाठी चहा घेऊन आलेलो. बिस्किट पुढे नाही देऊ काय म्हणतात, चाय पिवा व्हायचो आहे गोडभर. बरं आता सगळी मुलं मेहनत करतायत, मुलांच्या मेहनती व्हिडिओला लाईक नक्कीच करा.
म्हणलं की का बांधलं
आणि इकडे छत बांधण्याचा कार्यक्रम चालू आहे. आता पूजा असा परवा, त्याच्यामुळे सगळी कामं चालू असत. वाडीची परवा पूजा असा, त्याच्यामुळे सगळी कामं मुलं सगळी कामं करत आहे. तुम्ही बघू शकता छत बांधण्याचा कार्यक्रम चालू असा. आम्ही पण आज हातभार लावूया. चला तर मग अक्षय आमचो चाय वत्ताना आणि आमचे प्रमुख इकडे बबलू सासकर. बबलू चहा पिऊन घे तू, काम खूप करायचं आहे. ललितेश ना आमचा बबलू आहे तो. जस तरी आमचा टी ब्रेक चाललो, चहा पिऊन कामाक लागायचा.
हे सगळ्या मुलांची मेहनत चाललेली असा. मनो आमचो म्हणजेच मनोज वर छत बांधता आणि त्याका सहकार्य करता आमचो भाई. भाई म्हणजे सर्वेश आमचो. इथं बघा टेबल उचलून ठेवता, तुमका बघू शकतास. आणि आमचे दादा बाकी सगळे असतच. छत जेव्हा लावून झालं तेव्हा एक अनोखीच मस्ती होतली. मी आणि आमचो संदीप दादा, हे बघा बघू शकतास तुम्ही कशी मस्ती करतो आम्ही. छत बांधायला झालं आणि छतच्या आतमध्ये मस्त की झुंबरमध्ये एकदम असा एंट्रन्स झालेले, त्याच्यात मग मी मस्ती करी होतो.
वर असं वर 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 उचल, वर उचल, वर चला राहूया.
संदीप दादा आतमध्ये गेलेलो आणि मी व्हिडिओ करी होते. आणि आता हे संदीप दादा झालो, आता माझी टर्न, तर मी पण मस्ती करते थोडीशी आतमध्ये. तुम्ही बघताच कशी मस्ती चालली आहे आमची बारक्या पोरांसारखी.
चला तर मग आता छत लावून झालेलो असा. सगळ्या मुलांनी खूप मेहनत केल्याने छत लावूक. आणि तुम्ही बघू शकतास वर छत लावून झालेलो हा. आणि वाजले आता तुम्ही बघू शकतास एक वाजून बेचाळीस मिनिटा होऊन गेलेली असत. आणि आता आम्ही चाललो घराक फायनली सगळं काम करून. आता उद्या परत येऊचा सकाळी, तेव्हा पण आपण कामं करूया. आणि छत बघा आधी कसं लावलं होतं आम्ही. चला तर मग आता तुम्ही बघितलास कसं छत लावलो आम्ही. तो छत आवडलो असेल आम्ही नक लावलेलो असलो की चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करू विसरा नको. चला तर मग आजच्यासाठी एवढाच. पुन्हा उद्या भेटाया. अशीच जरा कामं करूची असत, उद्या अशीच भेटाया. काय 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 करतलो आम्ही नवीन नवीन सजावट आपण तुमका दाखवतोय. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नको. जय श्रीराम.